नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा या ठिकाणी जलजीवन योजना पाणी पुरवठा विहिरीचे काम झाले. नियमाने 60 फूट खोल आहे, पण 40 फूट विहिरीचे काम ते पण बोगस झाल्याचे गावकरी सांगत आहेत. पाईपलाईनसुद्धा कुठे 1 फूट तर कुठे 2 फूट खाली आहे, तेही साधे पाईप वापरण्यात आले आहे. एअर वॉलच्या ठिकाणी लोखंडीऐवजी साधे पाईप वापरण्यात आले आहे. याची चौकशी करावी यासाठी कोंडीराम गोपीचंद राठोड यांनी परभणी जिल्हा अधिकारीला चौकशीचे निवेदन दिले आहे. आमच्या चॅनलने सावरगाव तांडा येथील गावकऱ्यांची घेतलेली खास मुलाखत आपण पाहूया. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
एकदम बोगस पाईपलाईन केली. पाईप कस्ता.
4 जिंतूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आज जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा या ठिकाणी पाण्याचा मोठा प्रश्न आहे. भारत सरकारची योजना या ठिकाणी उपलब्ध केली आहे विहिरीची, पण त्या विहिरीला सुद्धा पाणी नाही आहे आणि जे नियमाप्रमाणे विहिरीचे काम व्हायला पाहिजे ते विहिरीचे काम झालेले नाही आहे. या ठिकाणी कोणाची मिलीभगत आहे असे गावकऱ्यांचे प्रश्न आहे. पण बरेच महिने झाले, 2 महिन्यापासून या गावामध्ये पाणी नसल्याने यांना गावकऱ्यांना माळोमाळ इकडे तिकडे फिरावं लागत आहे. या ठिकाणी मंदिरासमोर या ठिकाणी गावातील काही ग्रामस्थ उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. त्यांची काय प्रश्न मांडत आहेत ते आपण पाहणार आहोत. पाहूया आपण. आपल्या गावामध्ये किती दिवसापासून पाणी नाही हे थोडं
3 ते 3.5 महिने झाले गावाला पाणी बिलकुल नाही आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत गावकऱ्यांना पाण्यामध्येच व्यस्त राहावं लागतं. इळातून नुसतं पाणी आणायचं काम आहे. कोणी मोटरसायकलवर आणतात, कोणी डोसक्यावर पाणी आणतात. बाहेर लांब 4-4 किलोमीटर, 5-5 किलोमीटरहून पाणी सगळे लोक आणत आहेत. आणि जी शासनाची विहीर आहे ती योग्य रीतीनं झालेली नाही, कारण जो गुत्तेदार आहे आणि जो इंजिनियर आहे हे सगळं दोघाला एकूण एकाला मिळून ते काम करीत आहे. ग्रामपंचायत सरपंच पण त्या कामावर लक्ष देत नाही. विहिरीचे काम अत्यंत बोगस प्रकारे झालेले आहे, त्याचं बांधकाम बरोबर नाही. आणि जी वॉटर सप्लायची पाईपलाईन झालेली आहे त्याचं कधी दुर्बीनद्वारे इंजिनियरने येऊन मार्कोट दिलेलं नाही. सगळं जाग्यावर बसून आणि कागदोपत्री हे सगळे काम होत आहे. गावाची पाण्याची, पिण्याच्या पाण्याची एवढी परिस्थिती झालेली आहे की जेणेकरून ती सांगता येत नाही. लहान असो मोठा असो, सकाळपासून 5 वाजेपर्यंत नुसतं पाण्यामध्येच त्या नागरिकाला आणि त्या महिलांना पाण्यामध्येच येळभर काम करून राहावं लागतं. पाण्याची अत्यंत परिस्थिती बिकट आहे. आणि जी सार्वजनिक विहीर आहे ती जवळजवळ 200-200 300-300 फुटाच्या आतच घेण्यात आलेले. विहीर ज्यावेळेस करायची त्यावेळेस त्या ग्रामपंचायतच्या सरपंचानं काही 4 लोकांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी नेऊन आपल्याला गावातली विहीर कोण्या ठिकाणी घ्यायची, कशी घ्यायची, त्यांनी काही विचारलं नाही. आणि जो इंजिनियर आहे आष्टीकर हा गुत्तेदाराचा बांधलेला माणूस आहे. त्यामुळे या गावाच्या याच्या अगोदर पण त्या इंजिनियरच्या सहकार्याने गुत्तेदाराचं भलं होत आहे आणि ग्रामपंचायतचं पण भलं होत आहे. यामुळे मोजे सावरगाव तांड्यातील नागरिकांची पाण्यासाठी अत्यंत बिकट परिस्थिती आहे आणि इथून पुढे त्यांना पाणी पण मिळणार नाही. कोणत्याही एरियाला या ठिकाणी पाणी नाही. गावाच्या शिवाराच्या बाहेरून पाणी आणावं लागत आहे. तरी माझी शासनांना एवढीच विनंती आहे, शासन हे शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी एवढा जो निधी खर्च करत आहे तो इथले गुत्तेदार, ग्रामपंचायतचे सरपंच आणि शासनाचा जो कर्मचारी आष्टीकर आहे याद्वारे हे सगळं कागदावरच काम होत आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय सीताराम महाराज की जय.
आपण पाहू शकता या ठिकाणी गावकऱ्यांनी, गावातील एका व्यक्तीने आपली गावातील समस्या सांगितली आहे. अजून या ठिकाणी बरेच व्यक्ती आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संपर्क साधूया की त्यांचे काय म्हणणे आहेत. काका, आपण या ठिकाणची जुनी माणसं आहात, तर या ठिकाणी ग्रामसेवक किंवा सरपंच आपल्या पाण्यासाठी तोपर्यंत काही टँकर वगैरे काही एखादं टँकर बी देत नाहीत का दिवसभरातून?
कत्ताईच पाणी नाही हो. लांब लांब जाऊन इळ इळ चाललं आमचं पाण्यामध्ये, डोक्यावर पाणी आणून आमचे केस गेले हो आणि बाहेर शिवारातून पाणी आणावं लागलं.
नाही, सरपंच किंवा ग्रामसेवक एखादं टँकर पाण्याचं आणून देत नाही का?
काहीच देत नाही ना. सरपंच देत नाही, ग्रामपंचायतमधून बी देत नाही पाणी.
या ठिकाणी आपण बघू शकता, सरपंचाचे बी काही काम आहे आणि ग्रामसेवकचे सुद्धा, की काही गावकऱ्यांसाठी एखादं टँकर तरी एका दिवसाला एक टँकर बी भेटलं तर गावकऱ्यांचं कसं तरी समाधान होईल. पण या ठिकाणी आपली समस्या
आम्हाला दुसरं काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त टँकरची व्यवस्था करून द्यावं आणि पाण्याची व्यवस्था करून द्यावं.
म्हणजे पाण्याची व्यवस्था आणि टँकरची व्यवस्था कोण करून द्यावं असं?
शासनानं करून द्यावं असं, प्रशासनानं.
म्हणजे तुमच्या गावातील सरपंच किंवा ग्रामसेवकाचे काम नाही का हे?
ते करीत असेल तर काय त्याची त्याला माहित.
त्याला माहीत समजा ते शासनाचं काम बी आहे ना ते.